एकदा एक तरुण साधू, जो बुद्धांच्या शिकवणीमुळे प्रेरित झाला होता, जंगलात साधना करत होता. त्याला भिक्षाटनासाठी बाहेर पडायला एकटेपण आवडायचे. एके दिवशी त्याने ठरवले की तो आपल्या प्रवासात केवळ एकटाच सुरू करेल. त्याच्या मनात होते की एकटा राहिल्याने त्याला अधिक शांतता आणि ध्यानात खोल जावे मदत होईल. तरुण साधू जंगलातून जात असताना त्याच्या अनुभवात अनेक गोष्टी आल्या. त्याला सूर्याची तप्त किरणे, झाडांच्या सावल्या आणि चिलचिलत्या वाऱ्याच्या आवाजाने एकटा राहण्याचा अनुभव आला. त्याने एकटे फिरत असताना अनेक विचार केले. हळूहळू त्याला समजू लागले की एकटं राहणं म्हणजे एकटं असणं नाही, तर आत्मा आणि मनाच्या गहिराईत जाऊन आपल्याशी संवाद साधणे आहे. त्याला त्या क्षणी जाणवले की दैवी आत्मा सर्वत्र आहे आणि खरा अहंकाराचा अनुभव घेण्यासाठी एकटे राहणे आवश्यक आहे. एक दिवस साधू एका नदीच्या काठावर बसला. जलप्रवाहाचा आवाज आणि नैसर्गिक सौंदर्याने त्याला विचारात पाडले. त्याने अनुभवले की या शांततेत त्याला आपली खरी खरी स्वभावाची गहराई जाणवेल. यावेळी त्याला एका जुन्या विचाराची आठवण आली. तू कोण आहेस? तू कुठून येतोस? साधूने समजून घेतले की एकटं राहणं म्हणजे स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद साधणे आणि आपल्या वास्तविकतेचा सामना करणे. त्याने ठरवले की अशी एकटा वेळ तो रोज काढेल, जिथे तो ध्यान करू शकेल आणि स्वतःच्या विचारांना समजून घेऊ शकेल. या अनुभवाने साधूला आत्मज्ञानाकडे एक पाऊल पुढे नेले. त्याने आपल्या प्रवासात शिकले की एकटेपण एकटा असणे नाही, तर स्वतःच्या आत्म्यासोबत असणारे जुळून घेणे आहे. बुद्धांच्या शिकवणीने त्याला एक गूढता दिली, ज्यामुळे तो जीवनाच्या नवीन पैलूंना समजून घेऊ शकला. अशा प्रकारे साधूने शिकले की एकटे राहायला म्हणजे आपल्या अंतर्मनासोबत असण्याची कला शिकणे आहे. नमो बुद्धाय.